Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना शेवई आणि वाटाणा वापरून ना असा भन्नाट पदार्थ करणार आहोत ना की मुलेसुद्धा बोटे चाटत राहतील. मुलांना डब्यासाठी करा, पाहुणे रावळे आल्यावर करा नाश्त्यासाठी, किंवा मग अधेमध्ये खायला केलं ना तरी चालेल. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता वाटाण्याचा सीझनसुद्धा चालू आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये तर वाटाणा नक्कीच अवेलेबल असतो, त्यामुळे ही रेसिपी ना नक्कीच प्रत्येकाने केलीच पाहिजे. अगदी झटपट बनणारी आहे आणि चवीला म्हणाल ना तर अगदी अप्रतिम लागते. मुलांना तुम्ही मॅगी वगैरे देण्यापेक्षा ना हे अशा पद्धतीचे पौष्टिक नाश्ता दिला ना तर अगदी मुलेसुद्धा आवडीने खातील आणि पोटभरीचासुद्धा असतो. आता बघा त्यासाठी आपल्याला ना इथे शेवई घेतली आहे, थोडासा वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर दोन लहान आकाराचे कांदे ना मी बारीक असे कट करून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता सगळा कांदा कट करून घेतला आहे. आता आपल्याला एक लहान आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोच्या ज्या आतल्या बिया असतात ना त्या इथे मी काढून टाकते. जर तुम्ही काढत नसाल, नाही काढल्या तरी चालेल. आता टोमॅटोसुद्धा अगदी लहान फोडीमध्ये आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता अगदी याच पद्धतीने. आता टोमॅटो आणि सगळं मी चिरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता टोमॅटो, लसूण आणि एक हिरवी मिरची मी चिरून घेतलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर लहान मुलांसाठी करत असाल तर एकच हिरवी मिरची घाला आणि जर मोठ्यांसाठी करत असाल तर हा पदार्थ ना थोडासा तिखट झणझणीत कराल ना तर अगदी अप्रतिम लागतो. आता गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये बघा इथे मी एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालून घेतली आहे. त्याचबरोबर आपले जे वाटाणे होते ना ते घालून घ्यायचे आहेत. वाटाणे घातल्यानंतर यावरती मी थोडा वेळ प्लेट ठेवली होती, कारण की वाटाणा उडू वगैरे शकतो अंगावरती, त्यामुळे थोडा वेळ प्लेट ठेवली होती. पण अशा पद्धतीने तेलात वाटाणा फ्राय केला ना की अगदी छान लागतो वाटाणा खायला. आता बघा वाटाणा थोडासा परतून झाला की यामध्ये चिरून घेतलेला लसूण, एक हिरवी मिरचीसुद्धा घालून घेतली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदासुद्धा घालून घेतला आहे. आता कांदासुद्धा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये ना तुम्ही छोटे छोटे कट करून गाजरचे तुकडेसुद्धा घालू शकता, शेंगदाणे ॲड करू शकता किंवा मग जर तुम्हाला अजून काही भाज्या घालायच्या असतील ना त्यासुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. आता बघा याचमध्ये आता टोमॅटोसुद्धा घालून घेतला आहे. आता कांदा आणि टोमॅटो थोडासा मऊसूत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी लाल होत तोपर्यंत परतायचा नाही, फक्त बघा थोडा मऊसूत झाला की यामध्ये आपल्याला काही मसाले घालणार आहोत आपण.
इथे पाहू शकता कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे आपल्याला. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ इथे थोडंसं बेतात घाला, कारण की कधीकधी जी आपण शेवई वापरली आहे ना त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं. मीठ घातल्यानंतर पुन्हा छान असं हे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता काही सुके मसाले घालून घेऊया. मसाल्यांमध्ये ना अगदी बेसिक मसालेसुद्धा तुम्ही घालू शकता किंवा मग थोडेफार एक्स्ट्राचे यामध्ये मसाले घातले तरी चालेल. तर इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे, याने छान असा रंग येतो ह्या शेवईला. अगदी थोडासा पावभाजी मसाला, अगदी थोडासा मॅगी मसाला आणि थोडासा गरम मसाला. यामध्ये ना तुम्ही नुसती हळद आणि थोडी बेडगी मिरची आणि मॅगी मसाला घातला ना तरीसुद्धा चालेल, आणि जर मॅगी मसाला नसेल तर कोणताही गरम मसाला घातला तरी चालेल. आता मसाले परतून घेतल्यानंतर यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. आपण नेहमीचा उपमा वगैरे करतो आणि नेहमीचे तेच तेच उपमा खाऊन ना मुलांनासुद्धा कंटाळा येतो, तर अशा पद्धतीचे नक्कीच शेवया करून पहा. मार्केटमध्ये ना अगदी सहज पद्धतीने अवेलेबल होतात. तुम्ही जर मार्केटमध्ये रव्याच्या शेवया मागितल्या ना तर अगदी आरामात तुम्हाला ह्या अवेलेबल मिळतील. आता बघा शेवया आपण यामध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये ना आपल्याला बघा किती पाणी घालायचं हे सुद्धा सांगते. फक्त अर्धा पेला पाण्याचा वापर करायचा आहे. आता या शेवया मी दोन जणांसाठी करते, त्यानुसार इतक्या शेवया आणि इतकं पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे. जर पाणी थोडंफार जरी जास्त झालं ना तर मग शेवया फसू शकतात, त्यामुळे शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करा. आणि जर तुम्हाला नंतर न जर पाणी कमी वाटत असेल किंवा मग शेवया कच्च्या वाटत असेल ना तर थोडासा पाण्याचा शिंतोडा तुम्ही वरून टाकला ना तरी चालेल. आता बघा गॅस अगदी स्लो आहे, अजिबातच फास्ट तुम्हाला गॅस करायचा नाही कुठेच. अगदी स्लो गॅसवरती ह्या शेवया आपल्याला शिजून द्यायच्या आहेत. आता इथे ना मी फक्त एक मिनिटभरासाठी झाकण ठेवलं आहे. एक मिनटं झालेलं आहे. आता झाकण काढून पाहूया. बघा शेवया अजून तरी आपल्या झालेल्या नाही आहेत, फक्त एक साईड याची पलटी करून घेऊया. आता बघा तुम्हाला वाटलं असेल पाणी पूर्ण सुकून गेलेलं आहे, पण यामध्ये ना आपल्याला पाणी वगैरे घालायचं नाही आहे परत. फक्त वाफेवरती अशाच बारीक गॅसवरती ह्या शेवया शिजून घ्यायच्या आहेत. पाहू शकता शेवया छान अशा खुललेल्या आहेत आणि रंगसुद्धा मस्त आलेला आहे या शेवयांना. जर तुम्हाला नुसत्या पिवळ्या शेवया करायच्या असेल ना तर तुम्ही हळद नुसती घातली तरी चालेल. आता पुन्हा एक ते दोन मिनटासाठी झाकण ठेवून घेतलं आहे आणि छान बारीक गॅसवरती या शेवया शिजून घेतल्या आहेत. इथे पाहू शकता बारीक गॅसवरती शेवया आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. वरनं थोडीशी कोथिंबीर घालूया आणि जर तुम्हाला लिंबू वगैरे आवडत असेल ना ते सुद्धा तुम्ही या शेवयांवरती पिळू शकता, म्हणजे शेवया ना अजून जास्त अप्रतिम लागतात.
नक्कीच एकदा या पद्धतीच्या शेवया करून पहा, कारण की मुलांनासुद्धा आपण डब्याला देऊ शकतो किंवा मग पाहुणे रावळे आलो, नेहमीचे पोहे उपमा खाऊन ते सुद्धा कंटाळलेले असतात, तर अशा पद्धतीच्या झटपट बनणाऱ्या शेवया तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर आजची ही रेसिपी, पौष्टिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.